राज्यभरात गुरुपौर्णिमेचा उत्साह, विविध मंदिरांमध्ये उत्सवाचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडीमध्ये सकाळपासूनच भाविकांची गर्दी. भारत आणि इंग्लंड यांच्यातला तिसरा कसोटी सामना आजपासून लंडनच्या लॉर्ड्सवर. 5 सामन्यांच्या मालिकेत सध्या 1-1 अशी बरोबरी. भारताकडून जसप्रीत बुमराह आणि इंग्लंडकडून जोफ्रा आर्चर खेळण्याची शक्यता. भारताच्या महिला क्रिकेट संघानं इंग्लंडमध्ये पहिली टेस्ट मालिका जिंकली. चौथ्या सामन्यामध्ये 6 विकेट्स घेऊन विजय. 5 सामन्यांच्या मालिकेमध्ये 3-1 अशी आघाडी. 75ची शाल अंगावर पडते याचा अर्थ आता थांबावा असा असतो. मोहन भागवतांच्या वक्तव्यानं चर्चेला उधाण. एका पुस्तक प्रदर्शनाच्या कार्यक्रमात मोहन भागवतांचं वक्तव्य. सप्टेंबर महिन्यात मोदी 75 वर्षांचे होतात. RSS मोदींना निवृत्त होण्याच्या वारंवार सूचना देते. मोहन भागवतांच्या विधानाचा दाखला देत संजय राऊतांचा मोदींना टोला. मीरा भाईंदरमधील मराठी मोर्चा रोखण्याचा प्रयत्न. पोलीस आयुक्त मधुकर मांडे यांची तडकाफडकी बदली. निकेत कौशिक नवे आयुक्त असणार. फडणवीसांनी महासंचालकांना आंदोलनासंदर्भात विचारणा केली. विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला अखेर यश. अधिवेशन संपल्यानंतर 18 तारखेला 20% वाढीव पगार खात्यात जमा होणार. मंत्री गिरीश महाजन यांची आंदोलनस्थळी घोषणा. शिक्षकांच्या या परिस्थितीला सतेज पाटील तुमचंच सरकार जबाबदार. विना अनुदानित शिक्षकांच्या आंदोलन प्रश्नावरून मुख्यमंत्री फडणवीसांचं महाविकास आघाडीकडे बोट. सरसकट विना अनुदान संस्थांना परवानगी दिल्याचाही केला आरोप. उपमुख्यमंत्री शिंदे ओरिजिनल शिवसेना तर अजितदादा ओरिजिनल राष्ट्रवादी घेऊन बाहेर पडले, फडणवीसांची प्रतिक्रिया. तर कायद्याच्या चौकटीत राहूनच नार्वेकरांनी योग्य न्याय दिल्याचंही विधान. गडचिरोली जिल्ह्यामध्ये वैनगंगा, प्राणहिता तसंच गोदावरी, बालकठाण या 5 नद्यांना पूर. जिल्ह्यातील 22 रस्ते बंद, 6 तालुक्यांचा संपर्क तुटला.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.